आज खरं तर मराठा समाजाच्या दृष्टीने खूपच आनंदाचा दिवस आहे आणि खूपच आनंदाचा क्षण आहे, कारण आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्या मान्य करण्यात येत आहेत, त्या पूर्ण करण्यात येत आहेत असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र काही जणांनी याच्यावर आक्षेप सुद्धा घेतलेले आहेत आणि काहींनी याच्यामध्ये त्रुटी सुद्धा काढलेल्या आहेत की हे फक्त सरकार वेळकाढूपणा करत आहे किंवा ज्या जुन्या मागण्या मान्य केलेल्या होत्या त्याच पुन्हा नव्या शब्द रचनेने ह्या मान्य करण्यात आलेल्या आहेत, की हा जो आता GR काढलेला आहे किंवा हे जे आता काही आश्वासन देण्यात आलेलं आहे तर ते अगोदरच ऑलरेडी ते देण्यात आलेलं होतं आणि त्याचा फायदा फक्त काहीच मराठा समाजाला होणार आहे, मात्र संपूर्ण मराठा समाजाला होणार नाही अशी काहींनी शंका उपस्थित केलेली आहे आणि बोलून दाखवलेली आहे. आझाद मैदान येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आंदोलनात असणारे आणि त्यांना वेळोवेळी कायदेशीर सल्ला देणारे ॲडव्होकेट योगेश केदार यांनी सुद्धा काही शंका उपस्थित केलेल्या आहेत आणि ही फक्त बनवाबनवी आहे किंवा शब्दाचा खेळ आहे असं त्यांनी म्हटलं आहे आणि मराठा समाजाने याला संपूर्णपणे आरक्षण मिळालं असं समजू नये किंवा ही एक प्रकारची फसवणूकच आहे असं त्यांनी म्हटलं आहे. नेमकं असं ते का म्हणतायत आता त्यांच्या तोंडून ऐकूया.
योगेशजी, मी विचारतो तुम्हाला, आज निघालेली GR आणि आंदोलनाचा झालेला यशस्वी शेवट असं म्हणलं जातं, तर सरकारनं फसवलंय का मराठ्यांच्या पदरात लढ्याच्या प्रमाणात आपल्याला काही मिळालंय?
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो GR तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. मनोजदादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या GRचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणीवा लक्षात येतील. हा GR लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. ह्या GRला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही. माझ्या दादांना ही विनंती आहे. दादांना मी हे सत्य सांगत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी मला थोडंसं दूर केलं, नंतर दादांनी सुद्धा मला थोडंसं दूर केलं. पण जे त्यांनी जर माझ्यावर जबाबदारी दिलेली असेल तर एक छत्रपतींचा मावळा म्हणून, एक खानदानी मराठा म्हणून सत्य सांगायचं धाडस मी दादांना तिथं केलं. भलेही माझी गोष्ट आत्ता त्यांना मान्य झाली नाही, पण त्यांना एक लक्षातही आलेलं आहे की योगेश केदार काहीतरी म्हणतोय म्हणजे त्यात खरं आहे. आणि आत्ता मनोजदादांची प्रकृती आमच्यासाठी फार महत्त्वाची होती, म्हणून <clears throat> समाजाला सुद्धा समजून घ्यावं लागणार आहे. परत एकदा आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागणार आहे. मनोजदादांसारखा हिरा आपल्याला गमावून चालायचा नाही. त्या नेतृत्वासारखा प्रामाणिक नेता नाही हे माझं मत आहे. फक्त त्यांना काही लोक मिसगाईड करतात आणि शेकडो आत्महत्या झालेल्या, शेकडो लोकांच्या केलेल्या त्यागातून करोडो रुपये खर्च करून आत्ता जे काय आम्ही मुंबईला दाबलं होतं, सरकार घाबरलं होतं, अशा स्थितीत आम्हाला सगळ्या ज्याचा ज्याचा मराठा शब्द आहे त्याला दाखला देण्याची संधी होती. ती संधी सरकारनं आमच्याकडनं हिरावून घेतली. आज मला मराठा समाजाला मला माफ करा की माझा आवाज कमी पडला आणि सत्य सांगून ऐकून घेण्याची कोणाची तयारी राहिली नाही. मला मराठ्यांनी माफ करावं आणि आपण या सरकारसोबत सत्य जे आहे ते सरकारला सांगू आणि त्यांच्यासोबत भांडत राहू. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर मित्रांनो, आता आपण ॲडव्होकेट योगेश केदार यांचं नेमकं काय म्हणणं होतं हे आता ऐकलं आपण. राज्य शासनाने तर आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी GR पण काढलेला आहे, त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये आज आनंदाचं वातावरण आहे आणि मराठा समाजाच्या लढ्याला कुठेतरी यश येतंय ही आनंदाची बाब आहे. तर नेमकं आता सरकार मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण देतंय आणि त्याच्यामधल्या ज्या काही शंका किंवा त्रुटी बोलल्या जात आहेत त्या कशा दूर करतंय हा औत्सुक्याचा विषय आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.